नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, जिल्हा परिषद भरती संदर्भातील अपडेट आहे. या अपडेटवरून तुम्हाला तीन प्रश्नांची कल्पना येणार आहे. एक म्हणजे तुमच्या परीक्षा होणार आहे किंवा नाही, त्यानंतर आचारसंहिता लागलेली आहे तर तुमचे निकाल जे आहेत ते लागणार आहेत किंवा नाही, आणि लागत असतील तर का ते लेट होत आहेत, आणि तिसरं म्हणजे तुम्हाला नियुक्ती मिळेल का नाही मिळणार. तर पहा, या तिन्ही प्रश्नांची कल्पना आपल्याला या अपडेटच्या माध्यमातून होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद आहे रत्नागिरी. सरळ आपण विषयावर येऊया. या ठिकाणी पहा, उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक दोन चे पत्रान्वये या कार्यालयाकडून पवित्र प्रणालीद्वारे निवड झालेल्या शिक्षक सेवकांची समुपदेशन एकोणावीस आणि वीस मार्च रोजी घेण्यात येणार होती. तरी आचारसंहिता प्रसिद्धीपत्रक सात जानेवारी दोन हजार सात रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदरच्या प्रसिद्धीपत्रकातील मुद्दा क्रमांक सात आणि नऊ मध्ये आयोगाच्या पूर्वमान्यतेशिवाय या कालावधीमध्ये शासनाने सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाही असे नमूद आहे. या कार्यालयाकडून उपरोक्त संदर्भ तीनचे पत्रान्वये म्हणजे पहा मित्रांनो, सरळ सरळ विषय काय आहे की एकोणावीस मार्च आणि वीस मार्च रोजी शिक्षक सेवकांची या ठिकाणी समुपदेशन होतं आणि त्यानंतर त्यांना नियुक्ती मिळाली असती. पण आचारसंहिता घोषित झाल्या कारणाने या ठिकाणी जी आहे ती ही प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. का थांबवण्यात आली? आचारसंहितेचा जो मुद्दा आहे सात पॉईंट नऊ म्हणजे सात आणि सब नऊ मध्ये आयोगाच्या पूर्व मान्यतेशिवाय, कोणाच्या निवडणूक आयोगाच्या पूर्व मान्यतेशिवाय तुम्हाला कोणतीही नियुक्ती किंवा पदोन्नती देण्यात येणार नाही. पण जर तुम्ही आयोगाची मान्यता घेतली तर तुम्हाला नियुक्तीही देता येणार आहे आणि पदोन्नतीही देणार देता येणार आहे, याचा असा अर्थ होतो. त्यामुळे पहा, जिल्हा परिषदेने काय केलं, या ठिकाणी निवडणूक आयोगाला परवानगी मागितलेली आहे. पहा, क्रमांक तीनचे पत्रान्वये निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेकरिता परवानगीची मागणी करण्यात आलेली आहे. सदरची परवानगी अद्याप प्राप्त झाली नाही, म्हणजे अजून परवानगी मिळालेली नाही. सदरची परवानगी या कार्यालयास प्राप्त होताच समुपदेशन प्रक्रियेबाबत आपणास कळवण्यात येईल. तर पहा मित्रांनो, जर निवडणूक आयोगाने जिल्हा परिषदेला समुपदेशनाची परवानगी दिली तर जिल्हा परिषद नियुक्ती देणार आहे. म्हणजे यावरून काय स्पष्ट होतं की निवडणूक आयोगावर संपूर्ण डिपेंड आहे. निवडणूक आयोगाने जर परवानगी दिली तर नियुक्ती मिळणार आणि निवडणूक आयोगाने जर परवानगी नाही दिली तर तुम्हाला नियुक्ती आचारसंहितेच्या नंतर म्हणजे जून महिन्यामध्ये मिळू शकते. तर हे दोन पॉईंट यावरून क्लिअर झाले नियुक्ती संदर्भात. तर आता पाहूया, जर निवडणूक निवडणूक आयोगाने परवानगी दिली तर तुम्हाला त्याबद्दल अपडेट येईलच, आणि या जर शिक्षक सेवकांना परवानगी दिली तर इतर जे पद आहेत त्यांना सुद्धा परवानगी मिळू शकते. तर पहा, या संदर्भात आणखी असं की उपमुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं जर विभागाने निवडणूक आयोगाकडे मागणी केली तर त्यांना परीक्षा घेण्यासंदर्भात सुद्धा परवानगी मिळू शकते. म्हणून तुमच्या आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत त्या संदर्भातही आयोग जिल्हा परिषदेने जर मागणीपत्र दिलं निवडणूक आयोगाकडे की परवानगी द्या आम्हाला परीक्षा घेण्याची, तर नक्कीच निवडणूक आयोग परीक्षा घेण्यासंदर्भात परवानगी देऊ शकते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगोदरच सांगितलेलं आहे. आणि आणखी महत्त्वाचं पहा, तुमचे जे परीक्षा झालेली आहे त्यांचे निकाल का लेट होत आहेत, कारण की I B P S G company आहे, तुम्हाला माहितच आहे की तुमच्या परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी आहे I B P S. तर पहा, जिल्हा परिषदेच्या विविध एक्झाम जे आहेत ते I B P एसने कंडक्ट केलेले आहेत. रायगड जिल्हा परिषदेने I B P एसशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामध्ये I B P एसने काय सांगितलं की रिझल्ट लेट होण्याचं कारण आहे ते म्हणजे टेक्निकल इश्यू. तर I B P एसमध्ये टेक्निकल इश्यू आल्या कारणाने तुमचे रिझल्ट लेट होत आहेत असं रायगड जिल्हा परिषदेने सांगितलेलं आहे. तर पहा, लवकरात लवकरच तुमचे रिझल्ट येतील, पण टेक्निकल इश्यू असल्या कारणाने तुमचे निकाल लेटही होऊ शकतात. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर जी काही अपडेट येईल ती तुम्हाला पुरवल्या जाणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची ऑफर आहे ती म्हणजे फक्त एकोणावीस रुपयांमध्ये तुम्ही या ठिकाणी जो आहे तो विषय करू शकता ट्रिक्सच्या माध्यमातून. जर तुम्हाला स्मार्ट स्टडी करायचा असेल तर तुम्ही याला जॉईन होऊ शकता आणि ट्रिक्सच्या माध्यमातून सर्व विषयांचा अभ्यास करू शकता. प्रत्येकी एकोणावीस रुपयांमध्ये असे एकूण दहा विषय आहेत. तुम्हाला सर्व विषय एकशे नव्वद रुपयांमध्ये म्हणजेच एकदम माफक दरात तुम्हाला मिळत आहे आणि सर्व विषयांच्या ट्रिक्स इथे उपलब्ध आहेत. मग त्यामध्ये तुम्ही तुमचा भूगोल असो, इतिहास असो, विज्ञान असो, त्यानंतर अर्थशास्त्र किंवा पॉलिटी, तर हे सर्व विषय तुम्ही ट्रिक्सच्या माध्यमातून करू शकता सोप्या आणि सरळ पद्धतीने. तुम्हाला ऑफरचा फायदा घ्यायचा असेल तर या नंबरवर कॉल करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही याला जॉईन होऊ शकता.